काय मंडळी, नमस्कार. स्वागत आहे आपल्या आजच्या धमाकेदार व्लॉगमध्ये. मंडळी, आजचा व्लॉग आहे तुमचा, आमचा, आपल्या सगळ्यांच्या आवडीचा आगरी महोत्सवाचा. 20 वर्ष जुनी परंपरा असलेला हा आगरी महोत्सव अप्रतिम मॅनेजमेंट, दिलखुलास मनोरंजन, बेमिसाल खाद्ययात्रा, चिमुकल्यांचे मनोरंजन, तरुणाईची मजा, कलारसिकांचा हक्काचा मंच आणि धमाल मस्तीने भरलेला असणार आहे. सो एकही क्षण स्किप न करता पाहत रहा आजचा आपला धमाकेदार व्लॉग, आगरी महोत्सव व्लॉग. अबालवृद्ध आणि तरुणाईने गजबजलेला तरीही शिस्तबद्ध मॅनेजमेंट असलेला हा महोत्सव, काही अनुभव वेगळाच होता याचा. भव्य दिव्य स्वरूपातला हा महोत्सव आणि अमूल्य साथ देणारे आपले रसिक प्रेक्षक, खवय्ये, म्हणजे माहोल यार, माहोल भारीच. वीकेंड वाईब्स आणि मस्त संध्याकाळ सोबत अप्रतिम मनोरंजन. वा, काय बात होती. मंडळी, कुठे बच्चे कंपनी सांभाळत शॉपिंगची गडबड, कुठे व्हेज तर कुठे नॉनव्हेज खवय्यांची लगबग, पारंपरिक आगरी मनोरंजनाची रेलचेल तर बाळगोपाळांची मनोरंजन नगरीच्या सफरीसाठीची घालमेल. आणि हे सगळं एका व्लॉगमध्ये कॅप्चर करणारी आनंदी मी. चला तर मग आपण एक वेळही न दवडता पूर्ण व्लॉग एक एक मिनटही स्किप न करता पाहणार आहोत. एकाच ठिकाणी आपल्याला राजस्थानी फेमस चूरमा, जोधपूरचे चटकदार लोणचे, सावंतवाडीची वर्ल्ड फेमस लाकडाची खेळणी, केरळचा अप्रतिम वेफर्स आणि त्याच्या अप्रतिम व्हरायटीज, स्वादिष्ट खानदेशी मांडे, शेगावची खमंग कचोरी. उफ, लिस्ट संपत नाहीये मंडळी, लिस्ट संपत नाहीये. एकही रुपया खर्च न करता अख्खा महाराष्ट्र आणि काही बाहेरच्या राज्य आणि त्यांची पारंपरिक खाद्यसंस्कृती आणि त्यांच्या भागातील प्रसिद्ध वस्तू, कलाकृती सगळे काही एकाच ठिकाणी. वा, मज्जाच.
90 रुपये साडी आपल्यापाशी, 90 रुपयाला कोणची पण घ्या, 90 रुपये, 90 रुपये. शॉपचा ॲड्रेस पण आपल्या शॉपला पण विजिट करा. ठीक आहे ताई, 90 रुपये.
म्हणाले होते ना मी, अगदी कमी खर्चात सुद्धा आगरी महोत्सवामध्ये तुम्ही धम्माल करू शकता, शॉपिंग करू शकता आणि तुमच्या आवडीच्या वस्तू घरी घेऊन जाऊ शकता. इकडे 10, 20, 30 रुपयांपासूनही घरोपयोगी, शाळा उपयोगी, स्टेशनरीज, इतर काही साहित्य अगदी अगदी भरमसाठ मला सापडलं. मी घेतलंही. तुम्हीही जा, तुम्हीही घ्या. 90 रुपयाची साडी, त्याचंही तुम्ही बघितला स्टॉल, तिथेही व्हिजिट करा. अप्रतिम लोणच्याची इकडे व्हरायटीज होते.
150 रुपयाला पाव किलो फक्त. बेळगावचा कोणता पेढा, बाहेर पेढा कुठे भेटत नाही. घेऊन जा लवकर लवकर या पुढे. चला या लवकर, चला पुढे.
Shopping vibes, solid shopping vibes. Taste करा, खा, मग ठरवा. भरपूर खाऊन, भरपूर आम्ही टेस्ट करून मग आम्ही हे पेढे पण घेतले. बघा, बेळगावातले पेढे आपण येथे अनुभवलेत, खाल्लेत. गोल्ड क्रेज, आगरी समाज आणि गोल्ड क्रेज, अप्रतिम मंगळसूत्राच्या व्हरायटीज होत्या इकडे. अप्रतिम कडी वगैरे होती, खास आगरी टच असलेली कडी आणि आगरी टच असलेली ती मंगळसूत्र बघूनच शॉपिंगची हौस आली होती. पण इतके पैसे नाही आहेत आपल्याकडे, तर मग जाऊ द्यात. 10, 20, 30 रुपयाचे जे मी मगाशी सांगत होते त्या शॉपवर मी सगळी कसर भरून काढली. जितकं विकत घेता येईल तितकं स्टेशनरीचं, घरगुती आवडीचं, ना आवडीचं, गरजेचं, ना गरजेचं सगळं सामान विकत घेत गेले. Just shopping vibes. वाह, बजेट फ्रेंडली शॉपिंग करून झाल्यावर पुन्हा आणखीन नवीन नवीन स्टॉल्सला व्हिजिट करत राहिले, पुन्हा नवीन नवीन गोष्टी घेत राहिलो. आता काय करणार आहे, महोत्सवाला आलोय, खरेदी करावीच लागते हो, थोडा पैसा खर्च होतोच. चला जोक सपाट. धावपळीच्या या काळामध्ये जर वाळवण इथे मिळलंय तर काय सांगावं, ते म्हणजे आराम, सुख, वा स्वर्ग सुख. आणि ते पण जर खास कोकणी मेव्यातली असतील तर. अलिबाग कोकण साईडच्या पट्ट्यातली फेमस वाळवणंसुद्धा आम्हाला इथं विकत मिळाली आणि तीही अगदी रिझनेबल रेटमध्ये. बरेच स्टॉल्स आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ही वाळवणं, वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला सांगते पापड, पालकचा पापड, पोह्यांचे पापड हे बघायला मिळाले. त्याचबरोबर कोल्हापुरी साज, तोही आम्ही इथे पाहिला. बजेट फ्रेंडली कोल्हापुरी साज, त्यातले वेगवेगळे तुम्हाला मेकअपचे आयटम्स मिळतील, डिझायनर गळ्यातले मिळतील, नथ खूप सुंदर नथ होत्या, कानातले खूप छान होते आणि हे सगळे अप्रतिम होते आणि रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला मिळून जातील. हे बघा, स्पेशली इकडे कोल्हापुरी साज लावलेला आहे त्यांनी, तोही तुम्ही पाहू शकता. खूप सुंदर होता, खूप अप्रतिम होता. एवढंच नाही, आणखी बरेच स्टॉल आपल्याला बेसिकली आपल्या खिशाला खुणावत होत आहे आणि खुणावत राहतात, कारण जितकी शॉपिंग करूत आपण तितकी इथे कमी आहेत. कोल्हापुरी साजानंतर लगेचच त्याच्या शेजारीच अप्रतिम दुकान होतं. त्याच्यामध्ये इतक्या छान चांदीच्या मूर्ती ठेवल्या होत्या आणि त्यातली कलाकुसरही इतकी सुंदर आणि बारीक होती. मन बसलं लिटरली माझं या मूर्तीवर. इतकी सुंदर राधाकृष्णाची मूर्ती अप्रतिम होती. याचबरोबर मी तिथे चांदीची तलवारही पाहिली, चांदीचे हत्ती पाहिले आणि चांदीची गदाही पाहिली. खूप सुंदर होती. माझ्या थंबनेलमध्ये पण आहे आणि माझ्या इंट्रोमध्ये पण आहे त्या. त्याचबरोबर हे जे महिला विशेष शॉपिंग, त्याची पण मजा आम्ही भरपूर घेतली. इकडे बरेच स्टॉल्स होते ज्याच्यामध्ये खूप वेगवेगळे गळ्यातले होते, मण्यांचे तर होतेच होते आणि ब्लॅक ऑक्साईड पण होतं. पण एक मला खूप आवडलं ते हे इथे लावलेले हे छान सुंदर गळ्यातले माळा होत्या त्या, आणखी छान कानातले होते डेली यूजसाठीचे, फंक्शनचे. त्याच्यानंतर येतोय आपण चप्पलच्या स्टँडकडे. अतिशय रिझनेबल दरामध्ये इकडे तुम्हाला खूप सुंदर चपला पण होत्या. एक्झिबिशनमध्ये आपण असंच काहीतरी वेगळं घ्यायला पाहतो आणि अशा काहीतरी वेगळा टच असलेल्या चपला इथे होत्या. एकमेव खरवसचं दुकान अख्ख्या ह्याच्यामध्ये हे एकच होतं. ते झाल्यानंतर आम्ही असेच फिरत असताना हे काही बिस्किट्स, बेकरी फूडचा आम्हाला स्टॉल दिसला, जिथे काही वेगळे त्यांनी टोस्ट बटर तयार केले होते, ज्याला वेगवेगळे फ्लेवर्स होते. तुम्हाला दिसत असेल आता हे हर्बल्स म्हणजे जर केमिकल विरहित जर आपल्याला काही घ्यायचं असेल आणि आपल्याला सोर्स माहिती नसतील तर अगेन आगरी महोत्सव हा हर्बल स्टॉल म्हणजे हे सगळं नॅचरल पद्धतीने बनवलेलं मॉइश्चरायझर वगैरे होतं. इकडे मी तुम्हाला हे बघा थोडंसं हायलाईट करून दाखवते की काय काय होतं इथे. बदाम हेअर ऑइल, बदाम क्रीम, त्याच्यानंतर फेस पॅक पण होता. हे सगळं नॅचरल होतं. तुमच्या ज्या पण केमिकल विरहित गोष्टी असतात त्या सगळ्या तुम्हाला इथं मिळतील. मी मगाशी म्हटलं त्यानुसार हे बघा, आगरी टच असलेली मंगळसूत्र, अप्रतिम डिझाईन, हँडमेड काही गोष्टी होत्या त्यांच्याकडे.
हे सगळं चांदीचं सामान त्यांच्याकडे होतं. खूप सुंदर मूर्ती होत्या या, खूपच सुंदर. वारंवार म्हणते, आगरी महोत्सव है तो क्या काम है, कुछ भी नहीं, जे म्हणाल ते मिळेल. पोर्टेबल ज्युसर तो करून तर दाखवत होता, ज्यूसही व्यवस्थित निघत होता. आता घरी आपल्याला किती त्याचा यूज करता येईल I don't know, पण हे प्रॉडक्टही तिथे होतं. याचबरोबर हे खानदेशी गव्हाची बिस्किटं इकडे होती आणि त्यातही वेगवेगळे त्यांनी फ्लेवर्स ॲड केले होते. खास गव्हाची, मैद्याची नाही, गव्हाची बिस्किटं त्यांनी या स्टॉलला ठेवली होती. मी टेस्ट केली, छान होती. त्याचबरोबर सोलापुरी चटणी, काय वास येत होता स्टॉलच्या बाहेर, अप्रतिम वास येत होता, खूप सुंदर वास येत होता या चटणीचा, त्यांच्या कांदा लसूण चटणीचा. आणि बरंच काळा मसाला, गोडा मसाला, हा मसाला, तो मसाला, बरेच बरेच काही मसाले त्यांच्याकडे आम्ही पाहिले. त्याच्यानंतर आम्ही असेच भटकत राहिलो. भरपूर मोठं मोठं आहे हे, अगदी तरुणाईच्या गोष्टींपासून, म्हणजे खेळणी असू देत, लॉकेट्स असू देत किंवा आणखी टी शर्ट्स वगैरे असू देत, ते अबालवृद्धांसाठी मनोरंजन, इतक्या गोष्टी तिथे होत्या की आम्हाला काही काही शॉप आम्ही स्किप केले लिटरली, कारण वेळ होत चालला होता. हे रेझिन आर्टचं जे दुकान होतं ते अगदी सुंदर होतं. मी व्हिडिओज खूप पाहिले होते यूट्यूबवर रेझिन आर्टचे, पण लाईव्ह मी पहिल्यांदा पाहिले. कीचेन्स, अप्रतिम कीचेन्स आणि काही आर्ट इथे ठेवले होते, खूप सुंदर होते. त्यांनी समुद्राचा आर्ट जो मी ॲक्च्युअली यूट्यूबवर पाहिला होता तो तिथे लाईव्ह मला बघायला मिळाला होता आणि खरंच खूप सुंदर दिसत होता. त्यांच्याकडे या इथे ट्रेज वगैरे त्यांनी बनवले होते, नेमप्लेट्स बनवलेल्या होत्या, इयरिंग्स बनवले होते, त्याच्यानंतर प्रेस्ड जे नाकातले असतात तेही होते आणि इतक्या सुंदर इयरिंग्स होत्या त्यांच्याकडे. हे पहा नेमप्लेट, हे सगळं रेझिन आर्टचं आहे. ही एक स्टॉल मला खूप आवडला या रेझिन आर्टचा.
त्याच्यामध्ये बरंच काही घेण्यासारखं आहे, बरंच काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे. खूप सुंदर कानातले होते, गळ्यातले पण होते, लॉकेट स्वरूपात आपण चेनमध्ये अडकवून ते घेऊ शकतो. की चेन्स तर मी मगाशी सांगितले तुम्हाला. खूप छान स्टॉल होता. हे काहीतरी नवीन मला ॲक्च्युअली बघायला मिळालं. बाकी बरेच आहेत स्टॉल्स तिकडे, साड्यांचे आणखीन स्टॉल्स आहेत. काही ठिकाणी तर हँडमेड साड्यांचे स्टॉल्स आहेत. तो सुंदर स्टॉल होता, आहे आणखी आहे तिथे. आणि तुम्ही ते भेटून तिथे त्यांच्याशी बोलून तुम्ही त्यांचं जे पण काही हँडमेड गोष्टी आहेत त्या कशा बनवल्या जातात ते त्याची माहिती पण देतात. खूप सुंदर आहे तो स्टॉलही. कीचेन्स असू देत, ब्रेसलेट्स असू देत, काहीही असू देत, सगळं तुम्हाला इकडे मिळेल. मेकअपचं सामान इकडे मिळेल. रांगोळीचे वेगवेगळे जे साचे होते आणि रांगोळीचे जे वेगवेगळे साहित्य होतं, इन्स्ट्रुमेंट्स लागतात काही, एक असा पेनसारखा, आणि आता तुम्ही पाहिलं ते सगळं इथे होतं. आणि चहाप्रेमींसाठी हा स्टॉल म्हणजे कमाल, स्वर्ग होता. फ्रीमध्ये चहा देत होते ते आणि इकडे बरेच ऑफर होते चहावर. त्यांच्या काही काही गोष्टी कुठल्या कुठल्या पॅकवर फ्री होत आहे तिथे लिहिलेलं आहे, तेही व्हिजिट करा. हे specially pressed, cold pressed oil म्हणतो आपण त्याला, घाण्याचं तेल. हे घाण्याच्या तेलची इतकी व्हरायटी होती त्यांच्याकडे, मी इतकी व्हरायटी काहीच ठिकाणी पाहिली होती. त्यांच्याकडे बरीच व्हरायटी होती आणि त्याचबरोबर त्यांच्याकडे इतरही खूप गोष्टी होत्या ज्या केमिकल विरहित असतील अशा होत्या. आणि खूप छान स्टॉल होता हा. बाळगोपाळांना जेव्हा खेळताना पाहिलं तेव्हा दुखणारे पाय आठवले बुवा, पण काय करणार, व्लॉग तर करायचा होता. आलाच आलाच बघा तो स्टॉल ज्याचा मी मगाशी उल्लेख केला होता की हँडमेड पेंटिंग केलेली जी साडी आहे ती या स्टॉलमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. अगदी 12,000पासून तिथे 12,000ची साडी तिथे आहे. बाकीच्या साड्यांची किंमत मी विचारलीच नाही ॲक्च्युली, पण वर्थ आहे. हँडमेड आहे ते सगळं हाताने बनवलेलं आहे. तुम्ही बघूही शकता किती सुंदर त्यांनी देवीचं याच्यावर जे पदरावर आहे ते पदराला ती डिझाईन दिलेली.
ये साड़ी जो है ये प्योर हैंड पेंट पे है. पहले बाटिक किया जाता है, फिर उसके ऊपर ये हैंड पेंट में है. ये ऑर्डर के हिसाब से बनाया जाता है, जो ऑर्डर देंगे उनके. 12,000 की साड़ी है, प्योर सिल्क में है, सिल्क मार्क सर्टिफाइड है, ये गवर्नमेंट सर्टिफाइड है. ये प्योर ऑथेंटिक सिल्क में है और ये विष्णुपुरी कतान सिल्क में है. मटेरियल इसका विष्णुपुरी कतान सिल्क.
आगरी महोत्सव आणि आगरी मसाले नसतील विषयच नाही. इकडे बरेच स्टॉल होते, त्यापैकी हा एक स्टॉल होता आगरी मसाल्यांचा. व्हरायटी इतक्या साऱ्या होत्या, मी ऐकल्याही नव्हत्या. इथे जे तुम्ही बघताय मागे त्यांनी बरेच व्हरायटीज ठेवले होते आणि इकडे बघताय त्याच्यातल्याच आपल्याला अफोर्डेबल छोटे छोटे पाउचेस पण होते. म्हणजे असं अगदी किलोभर घ्या आणि 2 किलो घ्या असं नाही, छोटे छोटे 200 ग्रॅमचे, 300 ग्रॅमचे, अर्धा किलोचे पाउचेस त्यांच्याकडे होते आणि वेगवेगळे त्याच्यामध्ये फ्लेवर्स होते. हळद वगैरे पण होती आणि ते धण्याची पावडर म्हणतो ना आपण, धने पावडर, जिरे पावडर या गोष्टीही त्यांच्याकडे होत्या. त्याचबरोबर पेणचे सुंदर पापड, मी सांगितलं मगाशी सुद्धा तुम्हाला, अलिबागचा मेवा इकडे 1-2 स्टॉलवर होता. त्यांच्याकडे वेगवेगळ्या फ्लेवरचे पापड असतात. नाचणीचे, पोह्याचे पापड तर आपण पाहतोच, पण त्यांच्याकडे पालकचे आणि जिऱ्याचे वेगवेगळ्या फ्लेवरचे पापड असतात आणि ते खूप छान होते. आम्हीही ते घेतले.
घरी बनवलेल्या पापडांचा आनंद घेत असतानाच आम्हाला पुढे हे एक छान दुकान मिळालं, ज्याच्यामध्ये हँडमेड सोप्स ते विकत होते. वेगवेगळ्या तुम्हाला याचे सुवासाचे हँडमेड सोप्स तुम्हाला इथे मिळतील.
Website ibloom.in, please.
We have 6 types of soaps. तो सबसे पहला हमारा सोप आता है भीमसेन सोप, जो कि कैम्फर का बना हुआ है. इससे आपका क्या होगा, अगर आपके स्किन पे डेड सेल्स रहते हैं ना, तो डेड सेल्स पूरी तरीके से रिमूव हो जाते हैं.
गुलाबाचे हँडमेड
प्लस दूसरा हमारे पास आता है रोज़. रोज़ के पेटल्स का हमने सोप बनाया है, जो कि स्किन को काफ़ी ग्लो प्रोवाइड करता है.
लाल चंदन, चंदन Chandan sample दिए.
And the next one we have red sandalwood. Red sandalwood क्या करता है, वो अगर कोई भी स्किन डिजीजेस है ना, कोई भी स्किन रिलेटेड डिजीजेस है, तो वो उन सारी skin related disease, dark spots हो गए, डार्क सर्कल्स हो गए, वो सबको ये कम कर देगा.
चंदन, लाल चंदन, रेड सैंडलवुड. हे डॉक्टर त्यांचे डॉक्टर सौरभ तिवारी. लाल चंदन चंदन.
नेक्स्ट हमारे पास आता है पंचामृत, जो कि 5 अमृत से बना हुआ है, जिसमें आता है दूध, दही, हनी हो गया, जैगरी हो गया, उसके बाद हमारे पास शुगर. इन सब 5 चीज़ों को मिला के हमारे पास पंचामृत, जो कि हमारा प्रीमियम प्रोडक्ट है, 90.
We are selling iBloom handmade soaps packaging. हा आमचा रेड सँडलवूड सोप आहेत, हा गुलाबाचे सोप्स आहेत, हे आमचे पंचामृत हँडमेड सोप्स आहेत, हे भीमसेनी कॅम्फरचे सोप्स आहेत. नक्की व्हिजिट करा आमच्या वेबसाईटवरती www.ibloom.in. Thank you.
लहानपणी पाहिलेली धाराची ॲड हे बघून मला त्याचीच आठवण आली. ते खाद्यपदार्थावरनं असे उड्या मारणारे ती दोन मुलं, अक्षरशः इथे मला तेच वाटत होतं की या स्ट्रेवरून छोटंसं व्हावं आणि जंप करावी, ते खावं, हे खावं. इतकी रेलचेल होती इकडे खाद्यपदार्थांची. Sweet tooth special stall होता हा, मस्त. इकडे धम्माल आणि कमाल स्टॉल, इतके छान मराठी मीम्स इथे होते, कोट होते इथे, खूप छान होतं. लाडकं बाळ, आईचं लाडू, लाडोबा, हा मला जास्ती आवडला होता. माजलोय आणि म्हणून गाजलोय, एकदम एक नंबर होता. बरेच स्टॉल होते, शिवाजी महाराज, विठ्ठल.
Once again management. सुक्या माशांचा एक वेगळंच त्यांनी सेक्टर करून ठेवलं होतं. त्याचा जरा स्मेल येतो, काही लोकांना तो आवडतो, काही लोकांना तो नाही आवडत. पण इकडे त्यांनी एक छान वेगळी अरेंजमेंट केली होती, जिकडे सगळे सुक्या माशांचे स्टॉल होते. आणि इथे पाहू शकता की इथे बघा, इतके सारे व्हरायटीज होते सुक्या मालाचे, सॉरी सुक्या माशाचे. मी तुम्हाला जास्त काही याबद्दल सांगू शकत नाही because I am a vegetarian. पण खास तुमच्यासाठी, आपल्या खवय्यांसाठी मी हे सगळं कॅप्चर केलेलं आहे. इकडे बरेच स्टॉल होते, पण पुढे खूप गर्दी होती आणि मला कोणालाही डिस्टर्ब न करता हे व्हिडिओ शूट करायचे होते, ना कस्टमरला ना आपल्या शॉपकीपर्सना. सो तिकडे पण तुम्ही व्हिजिट करू शकता. खूप साऱ्या व्हरायटीज होत्या आणि खूप सारे रिझनेबल रेटमध्ये पण तुम्हाला मिळणार होतं. इथून पुढे आपली आता खाद्ययात्रा सुरू होत आहे. शॉपिंग संपलं आणि पेटपूजा सुरू झालेली आहे. पहिला स्टॉल राजस्थानी चूरमा, मूग डाळचा हलवा, कचोरी, कांद्याची कचोरी होती त्यांच्याकडे, दहीवडे. बऱ्याच दिवसांनी मी हा दहीवडा पाहिला होता आणि बरंच काही त्यांच्याकडे होतं. पॅटी वगैरे होती, आलूची, बटाट्याची पॅटी. छान होता. व्हेजिटेरियनसाठी अतिशय सुंदर खाद्यपदार्थ इथं मिळत होते.
आपल्या दौल्यांचं वर्णन आहे दादा. आणि रुक्मिणी स्वयंवरापासून आपला दौला गायला जातो आहे. रुक्मिणी स्वयंवरापासून लग्नाच्या 3, 4, 5 असं दिवस मोजले जायचे आणि पहिल्या दिवशी कवा पण देवांना मान म्हणजे ते भीती तांबरल्या जायच्या. प्रत्येकाकडे वेगवेगळी पद्धत असतात. तो आपल्याकडे कसं आहे, अंबरनाथ साईडला वेगळा.
पाहिलं असेल आत्ताच तुम्ही, भव्य स्टेज, दिव्य गर्दी, भयंकर गर्दी होती. तुफान रसिक प्रेक्षक प्रतिसाद देत होते कार्यक्रमाला. खूप वेळ चालू होता कार्यक्रम आणि तेवढीच गर्दी त्याला होती. हे आमचे लाडोबा आणि नवरोबा जे आता खाण्याचा आनंद लुटत आहेत. त्याचबरोबर तुम्ही बुकवर्म असाल तर तुमच्यासाठी बुक्स आहेत तिकडे.
एवढं फिरल्यानंतर बाळगोपाळांसाठी काहीतरी पाहिजे ना. इतकं मोठं मनोरंजन पार्क, भयंकर त्याच्यामध्ये राईड्स, खूप खेळणी, लहानांपासनं अबालवृद्धांपर्यंत बरंच काही खेळण्यासारखं होतं तिथे. जास्त काही मी आत जाऊन कव्हर केलं नाही, कारण मला बाहेरचा अजून बराच एरिया कव्हर करायचा होता आणि वेळेची खूप कमी होती. पण खूप खूप खेळणी आहेत आतमध्ये, खूप मोठा एरिया आहे आणि लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी अशी वेगवेगळी खेळणी तिकडे आहेत. तुम्ही पाहू शकता आपण इकडच्या सगळ्यात मोठ्या अट्रॅक्शनकडे आलेलो आहे, ते म्हणजे नॉनव्हेज स्टॉलकडे. आणि गर्दी पहा, मला लिटरली शूट करण्यासाठी इथे 10 ते 12 मिनटं थांबावं लागलं आणि मला कारण लोकांना त्रास द्यायचा नव्हता. सो हे अप्रतिम, म्हणजे आम्हाला फक्त बघायला आणि लोकांना खायला अप्रतिम डिशेस आहेत. दिसायला खूप सुंदर दिसत होत्या आणि I guess reasonable रेटमध्ये होत्या त्या. तुम्हीही जाऊन नक्की आनंद घ्या, कारण आगरी महोत्सव स्पेशली ह्याच्यासाठीच फेमस आहे, प्रसिद्ध आहे. पारंपरिक आगरी खाद्यपदार्थ, पारंपरिक सागरी खाद्यपदार्थ आणि पारंपरिक नॉनव्हेज डिशेस ज्या बाकी म्हणजे चिकन मटन हे पण तिकडे अवेलेबल होतं. हे सगळे स्टॉल इतके गजबजलेले होते, इतके जास्ती माणसं तिथे होती. आणि तुम्ही बघू शकता एक एक प्लॅटर पण बनवून मिळतं त्यांच्याकडे, वेगवेगळ्या जे काही फूड आयटम्स आहेत त्यांचं हे कलेक्ट करून ते प्लॅटर बनवून दिलेलं आहे. आणि तिकडे मागे वेगवेगळ्या पद्धतीचे मासे आणि बरंच काही काही व्हरायटी होत्या. इकडे वेगवेगळ्या थाळ्या बनवून ठेवल्या होत्या त्यांनी. आपण ज्याला जी थाळी आपल्याला आवडते ती फक्त ऑर्डर करायची, मग ते नव्याने गरम गरम गोष्टी करून तुम्हाला देतात. सुंदर होतं असं माझ्या नवऱ्याचं म्हणणं होतं. त्याने खेकडा घेतला होता खायला, क्रॅब आणि भात आणि तांदळाची भाकरी. आणि he got it in I think 3300मध्ये, sorry 300मध्ये त्याला ती मिळाली होती.
हे पाहत असतानाच हे बघा, माझ्या हसबंडने खेकड्याची डिश घेतली होती आणि ते मागे जो आहे तो एवढा मोठा खेकडा आहे. त्यांनी जेव्हा हातात उचलला तेव्हा तुम्हाला ते अंदाज येईल की किती मोठा खेकडा आहे तो. पाहू शकता साईज त्यांच्या हाताची आणि खेकड्याची एकसारखी आहे. इतका मोठा खेकडा होता. हा स्टॉल मला सगळ्यात जास्ती आवडलेला, कारण पुरणपोळी माझ्या आवडीचा विषय आहे. आम्ही ही सगळी प्रोसेस तिथे पाहिली, इतकी छान वाटत होती, इतकी पारंगत पद्धत होती त्यांची, मावशींची त्या करायची. आता हा पूर्ण जे मांडा आहे ते हातावर करणार आहेत त्या. तर मंडळी, या पुरणपोळीसारखाच या व्लॉगचाही आपण एक गोड एंड करूयात. शेवटी तुम्हाला सांगेन की नक्की व्हिजिट करा. 10 तारखेपासून हा महोत्सव सुरू झालेला आहे आणि पुढच्या 17 तारखेपर्यंत हा आगरी महोत्सव आहे. वीकेंड आहे, नक्की वेळ काढा, नक्की जा, खा प्या, मस्त मजा करा. आणि इथे मला कमेंट, लाईक, शेअर सगळं करा, विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.